एका गावात एक गरीब वृद्ध स्त्री राहत होती. तिचे कोणी नातेवाईक नव्हते. एके दिवशी त्या गावात एक साधू बाबा आले. त्या वृद्ध स्त्रीने साधू बाबांचा प्रेमपूर्वक सत्कार केला. त्यामुळे साधू बाबा अत्यंत आनंदी झाले आणि ते त्या वृद्ध स्त्रीला म्हणाले,
माई, मी तुझ्या भक्तिभावाने अत्यंत प्रसन्न झालो आहे. मी पाहिले की या जगात तुझं कोणीही नाही. ज्यांचा कोणी नसतो त्यांचे भगवान असतात. म्हणून मी तुला हे गोपाल कृष्ण ठाकूर देतो. आजपासून हा तुझा लहान बाळ आहे. तू या गोपाल कृष्णाचे लहान मुलासारखे प्रेमपूर्वक पालन पोषण करत राहा. त्यांच्या सोबतीने तू कधीच एकटी राहणार नाहीस.
ती वृद्ध माता गोपाल कृष्णाची मूर्ती मिळाल्याने आनंदित झाला.
माझा लाड गोपाळ दूध पिणार, माखन खाणार. चल माझ्या बाळा, मी तुला झोपाळ्यात झुलवते. माझ्या लाड गोपाळाला लोरी ऐकून झोप लागते ना?
पहा, ही वृद्ध माता गोपाल कृष्णालाच आपले बाळ मानू लागली.
हो, बरे झाले, ठाकूरजींच्या रूपात तिला बाळ मिळाले.
रोज गावातील काही खोडकर मुले ठाकूरजींना तिच्या प्रेमळ लाडात पाहत असत. मग गावातील सगळे खोडकर मुले मिळून एक योजना आखतात.
आजीची थोडी मज्जा करूया, चला मित्रांनो.
मग सर्व मुले गोंगाट करीत करीत तिच्या झोपडीजवळ आले. तो आवाज ऐकून आजी बाहेर आली.
काय झालं रे? थोडं हळू बोला, इतका गोंगाट करू नका, माझं बाळ झोपलंय.
आजी, आज गावात जंगलातून एक लांडगा शिरलाय, जो लहान मुलांना उचलून नेतो आणि मारतो.
म्हणून आपल्या बाळाची काळजी घ्या, नाहीतर लांडगा त्याला उचलून नेईल. आजी, त्यामुळे आम्ही आपला खेळ अर्धवट सोडून घरी चाललो आहे. आम्हाला खूप भीती वाटते. तुम्ही तुमच्या बाळाची काळजी घ्या. कोणी माझ्या लाड गोपाळाला हात लावून दाखवा, त्याच्यासाठी माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. मी इथे काठी घेऊन उभी आहे. कोणी माझ्या झोपडीत शिरूच शकत नाही.
मुले हसू लागली. वृद्ध आजीने आपल्या बालगोपाळाला ताबडतोब कुटीमध्ये लपवले. आपल्या बाळाला लांडग्यापासून वाचवण्यासाठी ती वृद्ध माता उपाशी तापाशी दाराशी पहारा देत उभी राहिली. असा पहारा देता देता एक दिवस गेला. मग दुसरा दिवस, तिसरा, चौथा आणि पाचवा दिवस सरला. त्या वृद्ध आईने 5 दिवस 5 रात्री डोळ्यांची पापणी न लवता आपल्या बालगोपाळच्या रक्षणासाठी पहारा दिला.
कोणीही माझ्या बालगोपाळाला हात लावू शकणार नाही. त्याची आई अजून जिवंत आहे. जरा बघू, तो झोपलाय ना? हो, माझा लाडका तर गाढ झोपेत आहे. मी या झोपडीबाहेर बसून राहीन, पण त्याला काही होऊ देणार नाही.
या निरागस वृद्ध आईचे भाव पाहून भगवान कृष्णाचे हृदय प्रेमाने ओथंबून गेले.
माई, तुझी कोमल भक्ती पाहून माझे मनही तुझी भेट घेण्यास व्याकुळ झाले आहे. मी तुला भेटायलाच हवे.
वृद्ध आईच्या निष्कपट भक्तीने भगवान कृष्णाने अलंकारांनी सजून अत्यंत सुंदर रूप धारण केले आणि त्या वृद्ध माईकडे आले. त्यांच्या पावलांची चाहूल लागल्यावर वृद्ध माता घाबरली.
अरे रे रे, हे कसले पावलांचे आवाज आहेत? दुष्ट लांडगा तर आला नाही ना माझ्या बाळाला उचलायला? माझी काठी कुठे आहे? हा हा, मिळाली. माझं बाळ कोणी नेऊ शकत नाही, तो लांडगा देखील नाही.
माई, मीच आहे, मीच तुझा तोच बाळ आहे ज्याचे रक्षण तू करतेस. पहा मला.
काय? चल हट, तुझ्यासारखे खूप पाहिले आहेत. तुझ्यासारख्यांवर मी माझ्या बाळाला अर्पण करीन असे बोलू नकोस. लगेच निघून जा इथून. तू माझा लाड गोपाळ असूच शकत नाहीस.
आजीच्या या विचाराने भगवान श्रीकृष्ण अधिकच प्रसन्न झाले आणि म्हणाले,
माझी भोळी माई, तू रात्रंदिवस ज्याची सेवा करतेस मी तोच आहे तुझा लाड गोपाळ.
अच्छा, तुम्हीच भगवान आहात. मी तुम्हाला शतशः प्रणाम करते. मी तुम्हाला ओळखू शकले नाही, मला माफ करा. कृपया करून मला हे वरदान द्या की माझ्या प्राणप्रिय लल्लाला लांडगा कधीच उचलून नेऊ शकणार नाही.
ठीक आहे माई, तर तुम्ही माझ्यासोबत निजामधामात चला. तिथे तुझ्या लल्लाला कोणीही घेऊन जाणार नाही.
अच्छा, तर ठीक आहे, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. मग श्रीकृष्ण वृद्ध माईला त्याच्यासोबत निजामधामात घेऊन गेले. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.